मला नव्हतं वाटलं की शाळेत गेल्यानंतर तिला उलट्या होत्याला आणि एवढं सगळं वाढून बसेल पुढं. म्हणजे 4 दिवस सुखाचे, 4 दिवस दुःखाचे. मी जर वेळेस तुम्हाला सांगत असते तसंच आहे माझ्यासोबत. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चाललंय आता दूध गरम करायचं. लय आयटम आहे ते मोठं पोरं नाही ते खेळायला, ही नाही येत खेळायला. ही कशाचं मंदिर होणार आहे? कशाचं मंदिर होणार आहे? होय. आणि पलीकडे स्टेज ते आहे ती कशाचं आहे? लगेच ताण लागली का? हळू जायचं, हळू. जा जा जा. चप्पल न चढा येईना. मोठे मोठे पोरी पण आले त्या. चला आपण खेळूया.
आयटम भरपूर आहेत ना.
हो.
त्यामुळे.
करायला. चला.
सृष्टी.
प्यायचं का पाणी पिणी? इथंच प्या रस्त्याने पिण्यापेक्षा.
जायचंय फिरायला पुढं, जायचं का?
बघा तुमचे ना. इतकं मस्त घर आहे. तुम्हाला असं वाटते का हे घर पत्र्याचं आहे म्हणून? कसलं सुंदर बांधलं आहे बाहेरनं पण ना, छान आहे. मला तर इतकं आवडलं आहे ना की बासच, मस्त वाटतंय. तुम्हाला बाहेरनं पण हे बघा, असं वाटतंय का की स्लॅबचं नाही आहे म्हणून पत्र्याचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर नवीन दिवसात छानाची सुरुवात झालेली आहे. तर कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते, कारण ना काल आम्ही तिकडे पार्कला गेलो, तिथून एक फ्रेंड भेटली, मग तिथून त्यांच्या घरी गेलो. यायला आम्हाला 7:30 वाजल्या. 7:30 वाजले म्हणल्यावर पटपट जेवण बनवायला घेतलं. तिला झोप पण आली होती. उपाशी झोपण्यापेक्षा काहीतरी करून घातलेलं बनवून तिला जेवण बनवलं. सगळ्यांनाच एकसाथच जेवण बनवलं, तिला झोपवलं, मग आम्ही जेवलो. ह्याच्यात टायमिंग गेलं, मग ब्लॉग काही घेतला नाही. आणि सकाळ धरणं पण नाही. आता मला वाटतं किती वाजले त्या 5 वाजून 5 मिनटं झाले. सकाळ धुणं पण घेतलं नाही, कारण तिला शाळेत घालायचं होतं. तर सकाळची गडबड सुरू होती आणि काल लाईट नव्हती दिवसभर. मला वाटते एकदा 3:30ला आली आणि 10-15 मिनिट थांबले असेल आणि लगेच लाईट गेली. तर टाकीत पाणी पण नव्हतं, मग कपडे धुवायची काल राहिली होती. तर आज 2 दिवसाचे कपडे हातानं धुवायला लागली ती, कारण मशीनच्या पाईपीचा घोटाळा झाला या. पाईपीच नाही झाला, नळाचा झाला आहे. त्यामुळे ते 2 दिवसाचे कपडे आज धुवायची होती ना हातानं. तर लय लोड होता मला जास्त कामाचा, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नव्हता केला सकाळपासून. आता म्हणलं चला तो ब्लॉग कंटिन्यू करूया. आता झाले संध्याकाळचं टायमिंग, मला कपडे वगैरे आणायचे आहेत, घड्या मारायच्या त्या. आणि सोनूला सकाळी शाळेत घालवून आले मी आणि आंघोळ करायला गेलेली, तोपर्यंत ती येऊन दरवाजा वाजवायला लागली. तिनं उलटी केली होती या, मग तिला आज लावलंच नाही. मला वाटलं की डबल नाही व्हायची, उन्हामुळं झालं असेल कदाचित, पण नाही. तिनं बटाटा खाल्लेला आणि काय झालं माहीत नाही, पण शाळेत पण तिने केली आणि घरी आल्यानंतर ना थोड्या 10-15 मिनिटांनी डबल केली. बरं झालं म्हणलं तिला डबल मी शाळेत नाही घालवून आली. जाणार होती म्हणलं घरी कशाला उगाच वैताग देते, त्यापेक्षा शाळेत घालवलेलीच बरी. पण डबल झाली उलटी, मग नाही घालवली. आता दिवसभर नाही झाली, 2 वेळाच झाली. आता बघू उद्या घालवायची, आता नाही घरी ठेवायची. राहिलेत फक्त 15-16 दिवस, ते पण घरी कशाला जाऊन दे म्हणते. शाळेत नंतर ना काय सुट्ट्याच आहेत त्या. तर चला असू द्या, चला मी कपडे वगैरे काढून घेऊन येते आणि संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात करते. संध्याकाळी आता आमच्यात भाकरी करायला सुरुवात झाली. माझ्या नवऱ्याने सांगितले की नको संध्याकाळचं चपाती करत जा, भाकरी करत जा, मी खात जाईन, कारण मला 2 टाईम चपात्या नाही जमत. मला एक टाईम तरी भाकरी चालेल, पण चपाती करायची, भाकरी करायची, डबल डबल भाजी करायची, ह्याला लय टायमिंग जातं. म्हणून आता सांगितलं की सकाळची चपाती बनवत जा डब्याला, सोनूला ह्याला पण होतं, कारण सकाळची भाकरी बनवून जमणारच नाही, डब्याला न्यायला भाकरी बरोबर पण नाही वाटत, त्यासाठी मग संध्याकाळी म्हणलं भाकरी कर. तर आता संध्याकाळचं इतकं काही नसतं, पीठ मळा लाटा, आपलं 2 3 3 4 भाकरी करावी लागते ते आम्हाला. यांना 2, मला 1 आणि अर्धी सोनू खाते आणि अर्धी शिल्लक राहतेच. मग ते काय सकाळी मीच खाऊन जाते, टाकते. आता ते गेले खेळायला, मी पण जाते आणि कपडे घेऊन येते आतमध्ये सगळी. वलन इतकी पूर्ण भरून गेली, थोडी पण जागा नाही शिल्लक. लाईट पहिल्यांदा बंद करते, कारण लाईट बिल इतकं आलं आहे आम्हाला, रे बापरे. आधी इतकं येत नव्हतं, पण आता भरपूर यायला लागले. कुठे गेली पोरगी? किती जरी झाडलं ना, हे बघा इथं जनावर आहेत त्यांची, त्यामुळे त्यांची घाण सगळी दारातच येते. हे बघा आपले कपडे. ए काय चाललंय? हां, आणि सर्दी पण झाली तिला. चला आता मी कपडे काढून घेते सगळे. पिशवी राहिली आणायची, चिमट्यांसाठी पिशवी. डब्यात काय मावत नाही तर चिमटा, आणि माझ्याकडे डब्बा पण नाही मेन गोष्ट, त्यामुळे आपल्या त्याला मी पिशवीच करून टाकले.
आधी सगळं चिमटे काढून घेते आणि मग कपडे काढते. तर मोबाईल कुठं लावू हेच कळत नाही. मी कुठं आहे?
दिसते.
मी मला व्हिडिओ काढायला लावला पण तिने कसं काढलाय काय माहिती आता. धरलंय तर. अगं नीट धर, नीट धर.
I mummy अगं
हलवत हलवत धरलंय.
दिसते.
तर आता मी कपडे वगैरे घेऊन आले. आता मला ह्याच्या घड्या मारायच्या त्या. आणि खरं सांगते, मला ना घड्या मारायचा लय वैताग येतो, कारण तिघांचे कपडे वेगवेगळे ठेवावे लागते. ते जर एकत्र ठेवले ना तर सोनूच पप्पा काढताना सगळे कपडे एकत्र करून टाकतात, म्हणजे घड्या घातलेल्या इसकरून टाकतात. त्यामुळे वेगवेगळे करावे लागते ती. आणि मेन तर ती म्हणतात माझे कपडे कपडे ठेवूच नको, तर ठेवणार कुठं? आता इथं वलन बांधले ना तर असं नाही बरोबर वाटत मला. म्हणलं जाऊ दे आता, हातातच द्यावं लागतं, नाही तर मग त्यांच्या कप्पा खाल्ले तरी पण आमच्या कप्प्यात बघणार. त्यांचा आता हा कलर आहे ना, तर ह्या कलरचा आमचा एखादा ड्रेस असेल तर तो काढून ठेवणार, असं काम असतं त्यांचं. जाऊ दे चला, तर मी घेते पटपट आवरून. पोरांचं चाललंय खेळायचं बाहेर. हे म्हणतात की आमच्या घड्या कोणी पहिलं घालत नाही, त्यामुळं मला काही घड्यांची सवय नाही आहे. आमचे कपडे असेच कुठेतरी वलनीला पडलेले असेल, त्यामुळे तू माझ्या कपड्याच्या घड्या घालत जाऊ नकोस. सायकल लावली का आत? या आतमध्ये चला. काय दुखणं मागं लागले, सारखी आजारी पडते ना की म्हणजे काय म्हणते ते, 8 दिवस चांगले असतात तर लगेच 8 दिवसांना डबल तिला सर्दी झाली, खोकला झालाय. सातच आहे म्हणजे काय मी म्हणत नाहीये, हायच, पण नको ना लेकरं आजारी पडाय नको असं मला वाटतं. आणि सोनूला पण मी हा ड्रेस घालणार होती, पण आज तिला शाळा होती आणि शाळेत तिने उलटी केली, मग तिला ही बदललं तिचं. पायाला काय लागलं हवा इकडच्या साईडला, अशा उचापत्या पण करून ठेवत असती. आता हे वरतीच ठेवावं लागते.
पाणी
पहिल्यांदा ह्यांच्या कपड्यांच्या घड्या घालते आणि मग आमच्या कपड्यांच्या घड्या घालते. नाहीतर यांचे कपडे मोठे मोठे असते, ते आमचे कपडे दिसून पण येत नाहीत त्यातनं. आणि मशीनला कपडे इतकी घाण होत होते ना, खरं सांगते, काय उपयोग नाही असं वाटतं त्या मशीनीचा. हाताने कपडे धुतले तर छान निघते ते. आणि हे मला म्हणलेलंच की तू बाई हाताने कपडे धो, मशीनमध्ये काय चांगले कपडे निघत नाही, तुझे लाव आमचे लावू नको, माझे कपडे हाताने धु. त्या मशीनीपेक्षा तू छान धुतीस, मला फक्त हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं काम असतं.
मम्मी
काय
असं जोडलं.
मला त्रास दिला होईल. तर मग अशी व्हिडिओ काढताना ना फ्रेंडचा फोन आला आणि त्या संग बोलत बोलत कधी 6 वाजला कळलंच नाही. मग पटपट आवराय घेतलं, झाडून बिडून काढलं. आणि जसं नवरात्र स्टार्ट झालं तसं ती कलश मी स्थापन केलेलं का नाही, त्यातलं पाणी बिणी बदललं नव्हतं, म्हणजे पूजन करायचंच नसतं, देव हलवायचं नसतं त्यामुळं. आणि तिकडनं आल्यानंतर 2 दिवस आजारच होती, ते राहून गेलं. मग आज चांगलं कलश वगैरे ते पाणी बिणी बदलून दिलं. तर म्हणलं चला स्वयंपाकाला लागूया. पहिल्यांदा ना दूध गरम करण्यापासून माझ्या स्वयंपाकाची सुरुवात होते, सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, पहिल्यांदा दूध गरम करायचं. मग विचार येतो दूध गरम करता करता की काय करायचं आहे आज कालवण बिलवण. तर असं चला, ब्लॉग खूप मोठा होतोय, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्ही ज्या कमेंट केल्या आहे त्याच्यावरती असेल, एक महत्त्वाची कमेंट असेल त्याच्यावरती तो पुढचा व्हिडिओ असेल. तर चला बाय बाय. आज आहे कोजागिरी पौर्णिमा, तर तुम्हाला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि <laughs> छान छान दूध प्या तुम्ही पण. तर चला आता <laughs> व्हिडिओची स्टार्टिंग ह्याच्यापासून करायला पाहिजे तर पण मी एंड करते. तर चला बाय.